ठाणे महानगरपालिकेचं मागील पाच वर्षात ऑडिट झालं नसल्याचं समोर आलं असून सुमारे तीन हजार सात कोटी रुपयांचा हिशोबच लागत नसल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. या प्रकरणी महापालिकेची उच्चस्तरीय चौकशी करण्याची लेखी मागणी भाजप आमदार संजय केळकर यांनी केली आहे. महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी नुकताच महापालिकेचा पाच हजार सहाशे पंच्याऐंशी कोटींचा अर्थसंकल्प सादर केला. यामध्ये महापालिकेचं महसुली उत्पन्न कमी झाल्याचं स्पष्ट झालं असतानाच महापालिकेचे मागील पाच वर्षांचं लेखा परीक्षणच झालं नसल्याची गंभीर बाब समोर आली आहे. तर तब्बल तीन हजार सात कोटी रुपयांचा हिशोब लागत नसल्याचंही समोर आले. कोरोना काळात महापालिकेनं खर्च केलेल्या निधीच्या रुपयांचा हिशोब लागत नसल्याचं समोर आले. कोरोना काळात महापालिकेनं खर्च केलेल्या निधीचा ताळमेळ लागत नाही, तर राज्य सरकारकडून आलेल्या विशेष निधीचा पत्ताच लागत नसल्याची माहितीही मिळाली आहे. महापालिकेत अनेक कामात भ्रष्टाचार होत असल्याचा गंभीर आरोप भाजपा आमदार संजय केळकर यांनी केलाय. या प्रकरणी विशेष समिती नियुक्त करून सर्व नागरी सुविधांच्या कामांची सखोल चौकशी करावी अशी लेखी मागणी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. एका वृत्तपत्रात नुकताच रस्त्याच्या पुन्हा निविदा काढल्याचं वृत्त प्रसिद्ध झालं होतं. त्याची देखील केळकर यांनी दखल घेतली आहे. कोरोना काळात महापालिकेच्या तीनशे कोटींच्या ठेवी मोडण्यात आल्या होत्या, तर डबघाईला आलेल्या ठाणे परिवहन सेवेची दहा कोटींची ठेव देखील ठेकेदाराचं बिल देण्यासाठी तोडण्यात आली होती. महापालिकेनं मागील पाच वर्षात निधी कुठे आणि कसा खर्च केला याचं लेखापरीक्षण झालं नाही. त्यामुळं महापालिकेच्या कामकाजाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. याबाबत महापालिकेच्या एका अधिकाऱ्यानं सन दोन हजार वीस एकवीस या वर्षाचं ऑडिट झालं असून त्याला स्थायी समितीची मान्यता अजूनही मिळाली नसून सन दोन हजार एकवीस बावीस या आर्थिक वर्षाचं लेखा परीक्षण करण्याचं काम सुरू असल्याचं सांगितलं. याबाबत राष्ट्रवादीचे आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी देखील महापालिकेच्या कारभाराबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केले. लेखापरीक्षणाचा हिशोब द्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे. तर खासदार नरेश म्हस्के यांनी लेखापरीक्षण होणार असून विरोधकांना त्याचा हिशोब मिळेल असं सांगितलं. विरोधक आरोप करण्याशिवाय काहीच करत नसल्याची टीका केली आहे.